तुम्हाला अगबाई अरेच्चाचा शेवटचा सीन आठवतोय का, ज्यात हिरोला प्राण्यांच्या मनातलं ऐकू यायला लागतं? पण हे खरंच घडू शकतं अशी एक समजूत आहे, आणि ते सुद्धा एका पुस्तकामुळे. एक असं पुस्तक जे वाचलं की वाचणाऱ्याला वेड लागतं. एक असं पुस्तक ज्याच्यावर ब्रिटिश सरकारने बंदी आणली. आज आपण याच पुस्तकाबद्दल जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी जागृती, स्वागत करते तुमचं jabari khabari आपल्या चॅनलवर. मी ज्या पुस्तकाबद्दल बोलतेय त्याचं नाव आहे nilavanti. आता पुस्तकाचं नाव ऐकल्यावर तुमच्यातल्या काही जणांना या पुस्तकासंदर्भातल्या कथा आठवल्या असतील. असं म्हणलं जातं की जो कोणी हे पुस्तक वाचेल त्याला पक्षी आणि प्राण्यांची भाषा कळते. हा ग्रंथ नेमका कधी लिहिला गेला याची ठोस माहिती उपलब्ध नसली तरी अंदाजे 17व्या शतकात भास्कर भट्ट या लेखकाने हा ग्रंथ लिहिल्याचं सांगितलं जातं. हे पुस्तक काळ्या जादूसाठी सर्रास वापरलं जायचं आणि यामुळेच ब्रिटिश सरकारने सुद्धा या पुस्तकावर बंदी आणली होती. आता सध्या जी अनेक पुस्तकं nilavanti नावाने मिळतात ती nilavanti या मूळ ग्रंथाचा संदर्भ घेऊन लिहिलेली असतात, पण मूळ ग्रंथ मात्र कुठेच मिळत नाही. फक्त पशु पक्षी यांची भाषा समजून घेण्यासाठी लोक इतकी का मागे लागली असतील असं तुम्हाला वाटू शकतं, पण त्याचं कारण खरं तर वेगळंच आहे. अनेक पक्षी आणि प्राण्यांना जमिनीखाली लपवलेलं गुप्तधन दिसतं असा समज आहे. आता जर एखाद्याला पशु पक्ष्यांची भाषा खरंच समजू लागली तर तो व्यक्ती सुद्धा प्राण्यांसोबत बोलून गुप्तधन शोधून काढू शकतो. याच हव्यासापोटी अनेक लोकांनी या ग्रंथाचा शोध घेतला, पण सध्या तरी हे पुस्तक कुठेच मिळत नाही. अनेक बुवा, गुरुजी, महाराज यांच्याकडे हे पुस्तक असल्याचं बोललं जातं, पण त्याचे सुद्धा कुठले पुरावे नाही. आता ही माहिती झाली पुस्तकाबद्दल, पण याहून डेंजर आहे ती पुस्तक वाचण्याची पद्धत. सूर्याच्या प्रकाशात किंवा दिव्याच्या प्रकाशात हे पुस्तक वाचू नये असा दंडक आहे. मग हे पुस्तक वाचायचं कसं? तर त्याची एक पद्धत आहे. गर्भवती महिलेचा मृत्यू झाल्यानंतर तिच्या चितेच्या प्रकाशात हे पुस्तक वाचून संपवावं लागतं. जर तेवढ्या वेळात ते पुस्तक वाचून पूर्ण नाही झालं तर ते वाचणाऱ्याला वेड लागतं अशी समजूत आहे. हे पुस्तक वाचताना nilavanti बाहेर पडते आणि ती अनेक पशु पक्ष्यांसोबत बोलू लागते आणि ते पशु पक्षी वाचणाऱ्याला जवळ जाऊन त्याला आपली भाषा शिकवतात अशी समजूत आहे. पुस्तक वाचण्याच्या याच aghori पद्धतीमुळे अनेक लोकांनी गर्भवती स्त्रियांचे खून केल्याच्या घटना सुद्धा गेल्या काळात समोर आल्या होत्या. इतका या पुस्तकाचा पगडा लोकांच्या मनावर होता. ज्येष्ठ लेखिका दुर्गा भागवत यांनी सुद्धा त्यांच्या प्रासंगिका या पुस्तकात nilavanti या ग्रंथाचा उल्लेख केला होता. स्वामी विवेकानंद यांनी nilavanti वाचल्यामुळे त्यांचा अकाली मृत्यू झाला अशी अफवा त्यांनी ऐकली होती, त्यामुळे त्यांनी या ग्रंथाचा शोध घेतला होता. आतापर्यंत अनेक लोकांनी हे पुस्तक शोधलं खरं, पण ते सध्या तरी कोणालाही मिळालेलं नाही. आणि जरी मिळालंच तरी इतकी रिस्क घेऊन ते कोणी वाचणार का, हा सुद्धा प्रश्न आहेच. आता तुम्हाला समजलीच समजा पशुपक्ष्यांची भाषा, तर तुम्ही त्यांना काय विचाराल? आणि nilavanti बद्दल तुम्हाला अशा कोणत्या स्टोरीज माहिती आहेत का, त्या सुद्धा आम्हाला सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Jabari Khabari आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हिडिओ इंस्टाग्राम आणि फेसबुकवरही बघण्यासाठी आम्हाला नक्की फॉलो करा.